नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती उपवासाची रेसिपी आहे. तर आज आपण उपवासाच्या भाजणीपासनं आप्पे बनवणार आहोत. तर आता हे आप्पे बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी 4 वाटी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. राजगिरा, साबुदाणा, वरी, जिरं हे सगळं मिक्स करून त्याचं पीठ बनवलेलं आहे. ते पीठ आपण घेतलेलं आहे. तसेच अर्धा वाटी भिजलेला साबुदाणा लागेल. 1 टेबलस्पून इथे मी हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एक काकडी किसून घेतलेली आहे आणि एक बटाटा किसून घेतलेला आहे. तसेच आपल्याला अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक अर्धा चमचा चवीनुसार मीठ लागेल. आता आपण हे बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पिठामध्ये या सगळ्या गोष्टी घालूयात. थोडं पाणी घालूया, कारण बटाट्याला आणि काकडीला पाणी सुटतं, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आपण हे आप्प्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडंसं रेस्टिंगला ठेवायचं आहे आणि मग नंतर आप्पे बनवायला सुरुवात करायची आहे. भाजणीमध्ये मी साबुदाणा घातलेला आहे. आता आपण मीठ घालूया, जिरं घालूया, लाल तिखट घालूयात, किसलेली काकडी घालायची आहे. याला ऑलरेडी पाणी सुटलं आहे बघा. बटाटा घालायचा आहे. नंतर जे मिरची आणि आल्याचं वाटण करून ठेवलं आहे ते पण घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिरचीचं वाटण घातलं मी. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आपली उपवासाच्या आप्प्यांची भाजणी तयार झालेली आहे. आता हे आपण ना 15 मिनटं रेस्टिंगला ठेवूया, कारण याच्यामध्ये साबुदाणा पीठ आहे, वरीचं पीठ आहे, शिवाय राजगिऱ्याचं पीठ आहे, तर पाणी घातल्यावर हे थोडंसं फुलू शकतं. तर आपण 15 मिनटं छान हे सगळं मुरून द्यायचं आहे. आणि जर घट्ट वाटलं, यांनी पाणी, ह्या सगळ्या पाणी शोषून घेणाऱ्या गोष्टी आहेत, जर ते घट्ट वाटलं तर परत आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ना अर्धा चमचा खायचा सोडा किंवा इनो घालायचं आहे. परत सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग उपवासाचे आप्पे घालायला सुरुवात करायची आहे. 15 मिनटं होऊन गेलेले आहे. त्याच्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा इनो घालूया, थोडंसं पाणी घालूया आणि ते ॲक्टिवेट करून घेऊया. आणि हे सगळं आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आप्पे घालायला सुरुवात करायची आहे. हे बघा, आप्प्याचं पीठ तयार झालेलं आहे. साधारण एवढं आपल्याला ते पातळ लागणार आहे. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, मीडियम असं आपल्याला लागणार आहे. एकीकडे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण आप्पे घालायला सुरुवात करूयात. आप्पे पात्रामध्ये मी आज शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. उपवासाचे आप्पे आपण बनवत आहोत म्हणून मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. शेंगदाण्याच्या तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता त्याच्यामध्ये मी आप्प्याचं बॅटर घातलेलं आहे आणि आता हे नेहमीसारखे आपण हे आप्पे छान खरपूस असे दोन्ही बाजूने बनवून घेऊयात. एका बाजूने छान असे आपले आप्पे झाले. आता मी बाजू पलटली आहे. मस्त क्रिस्पी छान असे आपले हे आप्पे होणार आहेत. अशा प्रकारे सगळे आप्पे आपण बनवून घेऊयात. मस्त गरमागरम असे आपले उपवासाच्या भाजणीचे आप्पे तयार झालेले आहेत. मगाशी याचं बॅटर बनवताना मी त्याच्यामध्ये दाण्याचं कूटसुद्धा घातलेलं आहे, ते सांगायला विसरले. तर मी साधारण 4 ते 5 टेबलस्पून याच्यामध्ये दाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि याच्याबरोबर मी आत्ता ही जी चटणी सर्व केलेली आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. दाण्याचं कूट, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट आणि दही घालून ही मी चटणी बनवलेली आहे. नेहमी उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ, साबुदाणा वडा किंवा भगर बनवतो, पण आज मी जरा हा वेगळा प्रकार बनवलेला आहे. आणि आता मोठी एकादशीसुद्धा जवळ आलेली आहे, त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे आप्पे बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.